अकोला जिल्ह्यात 2,500 कोटींचे 21 विकास कामांचा लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साधणार संवाद. सिंचन, रस्ते, रुग्णालय सुधारणा, सांस्कृतिक भवन, तरण तलावासह विविध प्रशासकीय इमारती अशा कामांचा समावेश आहे. शंकर जोगी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अकोला इथं आगमन झालं असून लवकरच कार्यक्रमाला सुरुवात होतीये. याप्रसंगी खालील विकास कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते आज होणार आहे व ते अकोला जिल्ह्यातील सर्व यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. आज होत असलेल्या भूमिपूजन व शुभारंभ कार्यक्रम असा: पूर्णा नदीवरील काटीपाटी बॅरेज प्रकल्पाचे भूमिपूजन होत आहे. सुमारे 454 कोटी 62 लाख निधीतून सिंचनाची व्यवस्था पूर्ण होऊन शेतकरी बांधवांचं जीवनमान उंचावण्यात मदत होणार आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कृषी संशोधनाचा वारसा असलेल्या अकोला भूमीत पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालयही निर्माण होणार आहे. अकोला शहरात अमृत 2 योजनेअंतर्गत 629 कोटी निधीतून मलनिस्सारण टप्पा 1चं काम, तसेच शहरासाठी 18 कोटी 99 लाख रुपये निधीतून प्रधानमंत्री ई बस सेवा योजनेत ई बस डेपो व चार्जिंग स्टेशन, त्याचप्रमाणे 15 कोटी रुपये निधीतून अद्ययावत सांस्कृतिक भवन, सुमारे 10 कोटी रुपये निधीतून ऑलिम्पिक दर्जाचा तरण तलाव ही कामं अकोला शहराच्या स्वच्छ व स्मार्ट शहराबरोबरच अकोल्याच्या सामाजिक सांस्कृतिक विभागात भर घालणारी आहेत. आर्थिक विकासासाठी दळणवळणाची गती महत्त्वाची आहे हे लक्षात घेऊन शहरांबरोबर खेडीपाडी व गावांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामांनाही चालना मिळणार आहे. हायब्रिड ॲन्युइटी अंतर्गत मूर्तिजापूर, दहिगाव, गुडदी, उमरी, अकोला राज्य महामार्ग 284 तसेच अकोला, मलकापूर, कानशिवनी, मोरगाव, काकड, बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्गाची सुधारणा 410 कोटी 10 लाख रुपये निधीतून होणार आहे. त्याचप्रमाणे उकळी बाजार, नेर, नांदखेड, किनखेड राज्य महामार्ग 278, किनखड ते दहीहंडा महामार्गाची सुधारणा, अकोट मतदारसंघातील राज्यमार्ग क्रमांक 47 रावेर, पातुर्डा, पिंपळगाव, खांडवी, जळगाव जामोद, हिवरखेड, अकोट या मार्गावरील रंभापूर ते हिवरखेड आणि वारखेड भाग सुधारणा 311 कोटी 44 लाख निधीतून होत आहे. बार्शी टाकळी शहरात 9 कोटी 99 लाख रुपये निधीतून मुख्य रस्ता होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाची नवीन अद्ययावत व सुसज्ज इमारत, त्याचप्रमाणे तहसील तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या अद्ययावत इमारतीमुळे नागरिकांसाठी महत्त्वाची सुविधा निर्माण झाली आहे. महिला व बाल विकास भवन ही नागरिकांसाठी निर्माण झाला असून महिला व बाल विकास विभागाशी संबंधित सर्व योजनांचा लाभ एकाच छताखाली मिळणार आहे. सर्वोपचार रुग्णालयात 151 कोटी 56 लाख निधीतून नवीन वॉर्ड इमारतीचं नवीन बांधकाम करण्यात येणार आहे. अकोला इथं 129 कोटी 23 लाख निधीतून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी दक्षता नगर इथं 246 निवासस्थाने व परिसर विकास कामांमुळे कर्तव्याप्रती 24 तास बांधील असणाऱ्या पोलिसांसाठी निवासाची सोय निर्माण होणार आहे.
त्याचप्रमाणे मूर्तिजापूर तालुक्यातील हिवरा कोरडे तसेच पारध इथं 3311 केव्ही उपकेंद्र निर्माण होणार आहे. अकोला जिल्ह्यात बार्शी टाकळी तालुक्यातील भेंडी महाल इथं 10 मेगावॅट क्षमतेच्या व रेडवा गाव इथं 2 मेगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प निर्माण झालाय, त्याचं लोकार्पणही आज होत आहे. जिल्ह्यातील अकोला व अकोट या दोन शहरांमध्ये 9 कोटी निधीतून सीसीटीव्ही प्रकल्प निर्माण करण्यात आलाय. नागरी सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल आहे.
अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे. बाकी कोणालाही हा अधिकार नाही. आमची भूमिका पक्की आहे. महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत.
बोला.
एखाद्या ठिकाणी जिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतो.
2 मिनिटं.
हो, संजय राठोड यांच्या खात्यात बदल्यांच्या याच्यात मोठा अनियमितता आहे असा आरोप होता.
पुरावा दिला तर आरोपात अर्थ आहे. नुसता आरोप करून फायदा काय? उद्या कोणी काही आरोप करेल. जर कोणाचा पुरावा असेल तर तो पुरावा त्यांनी नक्की द्यावा. मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही असा पुरावा मिळाला तर जरूर त्या संदर्भात त्याची पडताळणी करू.
आज मराठा आरक्षणाबद्दल सुनावणी आहे, काय अपेक्षा?
म्हटलंय की दमदाटी केली आहे चंद्रशेखर बावनकुळेंनी, असा आरोप त्यांनी केलेला आहे.
ते मला माहित नाही. बावनकुळे साहेब असं कधी करू शकत नाही. तुम्ही ओळखता बावनकुळे साहेबांचा स्वभाव कसा आहे, कधीच दमदाटी करत नाही.
पवार साहेबांनी आभार मानले मोदींचे.
सर, नितेश राणे वादग्रस्त विधाने करत आहे.
तो विषय संपलेला आहे.
पवार साहेबांनी आभार मानले मोदी साहेबांचे. मोदी साहेबांनी पवार साहेबांच्या तब्येतीची विचारपूस केली.
असं आहे की शेवटी राजकारणामध्ये काही माणुसकी आहे, राजकारणामध्ये काही ओलावा आहे, राजकारणामध्ये काही संवेदना आहेत. आम्ही वारंवार असं सांगतो की आम्ही राजकीय विरोधक आहोत, म्हणजे वैचारिक विरोधक आहोत. आम्ही एकमेकांचे शत्रू नाही, राजकीय शत्रुत्व बिलकुल नाही. त्यामुळे जिथे वैचारिक विरोध असतो तिथे वैयक्तिक अशा प्रकारची संवेदना व्यक्त होणं हे चांगलं आहे. हे सुदृढ लोकशाहीचं एक प्रमाण आहे.
सर, दोन्ही
बदलाव होगा या
की आज सुनावणी नाही आहे. जी काही त्यांनी लिस्टिंग केलेलं आहे त्या लिस्टिंगमध्ये पुढचा टाइमटेबल काय असेल सुनावणीचा ते ठरवणार आहेत. आम्ही भक्कमपणे आपली बाजू मांडू आणि हा जो काही कायदा आम्ही तयार केलेला आहे, मला विश्वास आहे की आम्ही तो माननीय उच्च न्यायालयाच्या.